ओला दुष्काळ असलेल्या भागातील शेतकऱ्यांना बळ दे, आमदार हेमंत रासने यांची काली माते चरणी प्रार्थना. श्री श्री श्यामाकाली पूजा उत्सवानिमित्त रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. पुणे. राज्यातील 13 जिल्ह्यात ओला दुष्काळ पडलेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जगण्याचे बळ दे अशी प्रार्थना आमदार हेमंत रासने यांनी काली मातेच्या चरणी केली. बंगाली समाजाकडून साजरा केल्या जाणाऱ्या श्री श्री श्यामाकाली पूजा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आयोजित रक्तदान शिबिर प्रसंगी आमदार हेमंत रासने बोलत होते. हा कार्यक्रम आर.सी.एम गुजराती शाळा, फडके हौद चौक, कसबा पेठ, पुणे येथे संपन्न झाला.
बंगाली समाजाच्या वतीने गेले 25 वर्ष या ठिकाणी मातेचा उत्सव अतिशय भव्य प्रमाणात साजरा केला जातो. जवळजवळ 5 ते 10 हजार बंगाली कुटुंब या ठिकाणी ह्या उत्सवात सहभागी होत असतं. तिथे इथे मातेचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी प्रसाद आणि इतर सर्व कार्यक्रम, त्याचबरोबर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या हिशोबाने रक्तदान शिबिर हे सुद्धा आयोजन हे बंगाली समाजाच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. आज या मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांनी मला मातेच्या दर्शनाला या ठिकाणी बोलवलं. मातेचा दर्शन आणि आशीर्वाद मी घेतला. त्याचबरोबर मातेचरणी मी प्रार्थना केली की आज महाराष्ट्रामध्ये जे ओला दुष्काळामुळे माझ्या शेतकरी बळीराजा आहे, जो संकटात आहे, त्याला या संकटातून तू लवकरात लवकर बाहेर काढ. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस हे पूर्ण शक्तीनिशी शासकीय मदत देऊन संपूर्ण या 13 जिल्ह्यामधील ज्या जमिनीचा मुरूम गेला आहे त्याच्यापासूनची काळजी घेऊन त्या शेतकऱ्यांना उभ्या करण्याकरता कसोशीने प्रयत्न करतायत. यामध्ये आपल्या सगळ्यांचासुद्धा सहभाग हा त्याच्यात वाढतो. या मतदारसंघाचा आमदार एक जबाबदार नागरिक म्हणून, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा पदाधिकारी म्हणून आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून 1 कोटी रुपये आपण ह्या अतिवृष्टीला आपण शेतकऱ्यांच्या मदतीकरता दिले, 25 लाख रुपये बँकेच्या माध्यमातून दिले. असे एकूण जवळजवळ 2 कोटी रुपयाचा निधी आपण ह्या फुल ना फुलाची पाकळी या शेतकऱ्यांच्या मदतीकरता दिली. मी आपल्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना ही विनंती करेल की आपण हा जो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा आपला देश आणि या देशामध्ये येणाऱ्या कुठल्याही संकटाला आपण सगळे मिळून सामोरं जातो. दिवाळी सण आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्याचंच मूर्तिमंत उदाहरणमुळे बंगाली समाजाच्या देवीचा उत्सव हा 25 वर्ष या ठिकाणी आपण सगळे एकोप्याने साजरा करत असतो. आज सगळी धर्म, संस्कृती, परंपरा ही आपली सगळी इथं जपली जाते. अशी जतन करत असताना समाजातील जो अडचणीतला असणारा आपला शेतकरी बांधव आहे त्यालासुद्धा मदत केली पाहिजे, त्याचीसुद्धा दिवाळी गोड झाली पाहिजे. आणि आज ह्या बंगाली समाजाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जो भव्य उत्सव हा साजरा केला जातो, ही आपली धर्म संस्कृती परंपरा टिकवण्याचा एक द्योतक आहे आणि त्याच्यात आपल्या महाराष्ट्रातील आपल्यासारखे सगळेजण आपण त्याच्यात समाविष्ट होतो. ही आपल्या संस्कृतीची खऱ्या अर्थाने ओळख आहे आणि हीच ओळख आपण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिली.
यावेळी मा.नगरसेवक विशाल धनवडे, दत्ता देवकर, गजराज चोक्सी, महेंद्र सोलंकी, अरविंद कोठारी, तुषार रायकर, पुणे शहर सार्वजनिक कालीपूजा कमिटीचे सेक्रेटरी सुब्रतो मजुमदार, विनोद संतरा खजिनदार, अमर माझी उपसेक्रेटरी, अनुप मायती सदस्य, महादेव माझी सदस्य, पूनचंद्र दास सदस्य, संकेत मजुमदार आदी मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच आदिती चक्रवर्ती, पार्थदत्त, आनंदिता चंदा यांनी गायन कला सादर करत उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. पुढे बोलताना आमदार हेमंत रासने म्हणाले, कोलकातामधून पुण्यात आलेल्या काम करणाऱ्या सुवर्ण कारागिरांनी या महोत्सवाची सुरुवात केली होती. पुण्यातील बंगाली समाजासह विविध धर्मीय व सांस्कृतिक घटकांना एकत्र आणणारा हा उत्सव गेल्या 25 वर्षांपासून सामाजिक ऐक्य, भक्ती आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम साधत आला आहे. आज हा उत्सव पुण्याच्या मातीचा झाला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. या रक्तदान शिबिरात 100हून अधिक बाटल्यांचे संकलन करण्यात आले.